हा माइंडसेट खूप जास्त इम्पॉर्टंट आहे. तुम्हाला वाटत असेल की हा काय सांगतो की मार्केटमध्ये लॉस ॲक्सेप्ट करायचा, तर नक्की सांगेन मार्केटमध्ये लॉस ॲक्सेप्ट करायला शिका. हा माइंडसेट खूप जास्त इम्पॉर्टंट आहे, कारण मार्केटमध्ये जर तुम्ही तुमचा लॉस जर ॲक्सेप्ट केला ना तर मार्केटमध्ये तुमच्या कॅपिटलवरती अजिबात कसलीही रिस्क येत नाही. तर मंडळी, स्टॉक मार्केटमध्ये आजची एक रियालिटी तुम्हाला सांगतो. मार्केटमध्ये जे लोक लॉसमध्ये आहेत ना, अशा लॉस लोकमध्ये मेकिंग लोकांमध्ये एक गोष्ट तुम्हाला कॉमन पाहायला मिळेल आणि ही गोष्ट कॉमन जी गोष्ट आहे ती अजूनही ह्या लोकांना समजत नाही की का मार्केटमध्ये आपल्याला लॉस होतोय आणि ह्या गोष्टीवरती विचार करण्याचा ह्या लोकांना वेळ नाही. तर ही गोष्ट नेमकी कोणती आहे हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायला विसरू नका, कारण हा व्हिडिओ तुम्हालाही मदतीला येऊ शकतो. तर चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर मंडळी, मार्केटमध्ये लॉसचं सर्वात महत्त्वाचं मूळ कारण जे असतं ना ते असतं मार्केटमध्ये बिग लॉस. तर हे असं बिग लॉस मी का म्हणतोय, तर मार्केटमध्ये जेव्हाही एखादा ट्रेडर येतो ना, अशा वेळेस त्या ट्रेडरला ट्रेड करण्यासाठी जी कॅपिटल असते ती एक लिमिटेड अमाऊंटमध्ये असते. अशा वेळेस तो जेव्हा ट्रेड करतो ना, अशा वेळेस कंटिन्युअसली त्याला काही दिवस प्रॉफिट होऊ शकतो आणि काही दिवस लॉस येऊ शकतात. पण कंटिन्युअसली जर सुरुवातीच्या काळामध्ये जर पाहिलं ना तर माणूस हा अनस्टेबल म्हणण्यापेक्षा हा त्याच्या मनात जास्त विचार नसतात, विचार करत नाही. त्यामुळे अशा वेळेस मार्केटमध्ये एकतर मार्केट वरती जाणार किंवा खालती जाणार एवढंच असतं. अशा वेळेस तो जर अंदाज फक्त लावतो की मार्केट एकतर वरती जाईल किंवा खालती जाईल. अशा वेळेस त्याने जर अंदाज लावला वरती जाणार आणि मार्केट जर वरती गेलं तर अशा वेळेस सुरुवातीच्या फेजमध्ये मार्केटमध्ये जास्त नॉलेज नसेल ना तर तो मार्केटमध्ये पैसा बनवतो. पण त्यानंतर अशा फेज येतात की मार्केटमध्ये तो प्रॉफिट तर बनवतो, त्याचबरोबर प्रॉफिट बनवल्यानंतर त्याला मार्केटमध्ये असं दिसतं की मार्केटमध्ये त्याला नॉर्मली लॉस होत आहेत आणि हे नॉर्मली लॉस तो ॲक्सेप्ट सुरुवातीच्या काळात नॉर्मल जर एखादा लॉस झाला तो ॲक्सेप्ट करायला चालू करतो. पण मार्केटमध्ये जर कंटिन्युअसली तुम्हाला जर प्रॉफिट झाले तर अशा वेळेस मार्केटमध्ये तुमची सायकोलॉजी ही पूर्णपणे प्रॉफिटने प्रॉफिट जी बनलेली असते. मार्केटमध्ये तुम्हाला असं वाटतं की तुम्हाला प्रत्येक वेळेस हा प्रॉफिटच होणार आणि तुम्हाला तिथे लॉस होऊ शकत नाही. पण ही सर्वात मोठी चूक असते की मार्केटमध्ये तुम्हाला टेक्निकल अनालिसिस बरोबर सायकोलॉजी नावाची जी कन्सेप्ट आहे ही तुम्हाला तिथे समजलेली नसते. कारण मार्केटमध्ये सुरुवातीच्या फेजमध्ये तिथे तुम्हाला फक्त पैसा दिसतो, तुम्हाला तिथे माइंडसेट दिसत नाही. त्यामुळे ह्या गोष्टी घडत असतात. तर अशा वेळेस काय होतं की मार्केटमध्ये तुम्हाला एक दिवस असा होतं की मार्केटमध्ये समजा तुम्ही कंटिन्युअसली जर डेली हजार रुपये कमवत आहेत तर एक दिवस तुम्हाला जर बाराशे रुपये लॉस झाला तर अशा वेळेस तुम्ही काय करता, तुम्ही असा विचार करता की मार्केटमध्ये माझी जर जिंकण्याची काय कंटिन्युअसली प्रॉबॅबिलिटी आहे तर आज मला लॉस कसा झाला. अशा वेळेस तुम्ही काय करता, मग मार्केटमध्ये हा लॉस आपण रिकवर करूयात. आपण काय करूयात की हा लॉसला रिकवर करू आणि कॉस्ट कॉस्टमध्ये आलो ना की आपण काय करू, आता डे बंद करू, म्हणजे आपल्याला लॉस दिसणार नाही असा प्रत्येक जण विचार करतो. तुम्ही आणि मी आणि सर्वजण असा विचार करतात. त्यानंतर काय होतं मग मार्केटमध्ये आपण काय करतो, तो बाराशे रुपये जर लॉस रिकवर करायचा अशा वेळेस आपण थोडी कॅपिटल वाढवतो आणि थोडा मोठा ट्रेड घेतो, मोठा लॉट घेतो. समजा जर तुम्ही कॉमनली जर दोनशे रुपयांचा जर प्रीमियम बाय करत असाल तर तुम्ही तिथे अडीचशे तीनशे रुपयांचा प्रीमियम बाय करता. त्यावेळेस तुमची माइंडसेट असा असतो की मार्केटमध्ये मार्केटने दहा पॉईंटने जरी मुवमेंट केलं तरी मला माझं बाराशे रुपये जे लॉस आहे ते सहजपणे रिकवर होईल. तर अशा वेळेस मग काय होतं, जो तुम्हाला बाराशे रुपये लॉस होतो ना, हा लॉस रिकवर करताना जर चुकून मोठ्या कॅपिटलमुळे तुमचा जर माइंडसेट जर बिघडला तर अशा वेळेस तुम्हाला पाच सहाशे रुपये किंवा एक सात आठशे रुपये लॉस वाढू शकतो. अशा वेळेस तुमचा लॉस हा होतो दोन हजार रुपये. मग दोन हजार रुपये लॉस झाल्यानंतर पूर्णपणे माइंडसेट हा तुमच्या सुरुवातीच्या काळात हा माइंडसेट तर कुणाला बनलेला नसतो. मग अशा वेळेस तुमचा पूर्णपणे माइंडसेट डिस्टर्ब होतो का मला हा आज दोन हजार रुपये लॉस झाला, हा तुमच्या मनात पहिला विचार येतो आणि त्यानंतर हा लॉस मला आज कसल्याही परिस्थितीत रिकवर करायचा हा गोष्ट तुमच्या पहिल्यांदा डोक्यात येते. आणि अशा वेळेस तुम्ही काय करता, मग दोन हजार रुपये जर लॉस रिकवर करायचा आहे तर तुमची जर कॅपिटल दहा हजार रुपये असेल तर तुम्ही अजून कॅपिटल ॲड करता, अजून एक पाच हजार रुपये कॅपिटल किंवा दहा हजार रुपये कॅपिटल ॲड करता आणि तुम्हाला असं वाटतं की एका ट्रेडमध्ये मी आता झालेला संपूर्ण लॉस हा रिकवर करू शकतो. मग अशा वेळेस बिग ट्रेडने बिग कॅपिटल जर ट्रेड केलं तर अशा वेळेस तुम्ही जर जास्त लॉट घेतले तर अशा वेळेस नॉर्मल एक पॉईंट दोन पॉईंटने जरी पुढं वरती खाली खाली किंवा वरती जरी झालं ना की तुमच्या मनात एक भीतीचं वातावरण तयार होतं, त्याला म्हणतो आपण fomo, म्हणजे फिअर ऑफ मिसिंग आउट. म्हणजे चुकण्याची अशी भीती असते की थोडं परत जरी वाटलं ना तुम्हाला चुकेन मी, अशा वेळेस तुम्ही तुमचा ट्रेड कट करण्याचा प्रयत्न करता आणि अशाच वेळेस सर्वात मोठ्या चुका होतात की मार्केटमध्ये तुमचं गपकन जर मार्केटने मोठा मोमेंटम केला तिथे बिग लॉस होण्याची प्रॉबिलिटी खूप जास्त वाढते. अशा वेळी दोन हजार रुपयाचा लॉस चार हजार रुपये, चार हजाराचा आठ हजार रुपये, आठ हजाराचा दहा हजार रुपये, म्हणजे तुमची जी कॅपिटल तुम्ही मार्केटमध्ये दहा हजार रुपये घेऊन आलात ना ते तर कॅपिटल जातेच, त्याचबरोबर तुम्ही अजून जर एक्स्ट्रा ॲड केली असेल तीही कॅपिटल मार्केटमध्ये तुमची जाते. मग अशा वेळेस विचार असा येतो की आता काय करायचं. मग अशा वेळेस मार्केटमध्ये आपण हा लॉस रिकव्हरीच्या नादी लागतो आणि मार्केटमध्ये अजून कॅपिटलची अरेंजमेंट करण्याचा विचार करतो. अजून तुम्ही मित्रमंडळीकडून कॅपिटल गोळा करता आणि मार्केटमध्ये लावण्याचा प्रयत्न करता. दुसऱ्या दिवशी त्याच बिघडलेल्या माइंडसेटने मार्केटमध्ये येता आणि कंटिन्युअसली अशाच प्रकारे मी सांगेन की कंटिन्युअसली तुम्हाला पुढील काही दिवस हा लॉस होत राहतो. मग अशा वेळेस कॅपिटल संपते आणि त्यावेळेस विचार येतो की काय गोष्टी आहेत, काय काय गोष्टी आहेत ज्याच्यामुळे मला हा लॉस झाला आणि याच्यामध्ये मी कशा प्रकारे सुधारणा करू शकतो. तर मंडळी यासाठी गरज असते तुम्हाला मार्केटमध्ये कमी कॅपिटल ट्रेड करण्याची. पण सुरुवातीच्या काळात आपल्यासारखे लोक जे आहेत ते डायरेक्टली ऑप्शन ट्रेडिंग करायचं, मार्केटमध्ये माइंडसेट तयार करायचा नाही असा विचार करून येतात, त्यामुळे ह्या गोष्टी घडत असतात. तर आज मी तुम्हाला सांगतो की काय रिझन आहे आणि कशा प्रकारे आपण याच्यावरती रिकव्हरी करू शकतो किंवा कशा प्रकारे याच्यावरती काम करू शकतो आणि कशा प्रकारे ह्या मार्केटमध्ये बिग लॉस अवॉइड करू शकतो. तर चला, तर तुम्हाला काय करायचं आहे, सिम्पली मार्केटमध्ये जेव्हा तुम्हाला एखादा लॉस होतो की समजा तुमची कॅपिटल आहे दहा हजार रुपये आणि मार्केटमध्ये तुमची डेली रिस्क आहे समजा दहा टक्के म्हणजे हजार रुपये रिस्क आहे की हजार रुपये जर गेले तर मला मार्केटमध्ये काही फरक पडणार नाही. मग तुम्हाला तुमचं जे कॅपिटल आहे त्याची एक लिमिट ठरवायची आहे की मार्केटमध्ये जर माझा लॉस झाला तर आज लॉस किती होणार आहे हे तुमचं फिक्स असायला पाहिजे. त्याचबरोबर माझा जर प्रॉफिट झाला तर ते प्रॉफिट मॅक्झिममली किती असायला पाहिजे ह्याही गोष्टी तुमच्याकडे मार्केटमध्ये फिक्स पाहिजे. पण सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुमचा लॉस सर्वात प्रथम हा फिक्स पाहिजे. मार्केटमध्ये जर लॉस फिक्स असेल ना तर मार्केटमध्ये तुमची रिस्क फिक्स होते आणि रिस्क जर फिक्स झाली तर मार्केटमध्ये तुम्ही त्या लिमिटपेक्षा जास्त लॉस करत नाहीत. तर हे मी तुम्हाला प्रॅक्टिकली थोडं सांगतो की समजा तुमच्याकडे दहा हजार रुपये कॅपिटल आहे आणि तुमचं डेलीची रिस्क आहे हजार रुपये, मग अशा वेळेस जर तुम्हाला मार्केटमध्ये जर एखादा दिवस हजार रुपये लॉस झाला तर अशा वेळेस तुम्ही काय करू शकता की तुम्हाला तुमचा तो डे क्लोज करायचा आहे. तर हे कसं प्रॅक्टिकली वर्क करतं मी सांगतो. जर तुम्ही तो डे डे जर क्लोज केला तर तुमच्याकडे कॅपिटल किती शिल्लक राहील, तुम्ही विचार करा, नऊ हजार रुपये कॅपिटल तुमच्याकडे शिल्लक राहील. दुसऱ्या दिवशी तुम्ही त्याने ट्रेड करू शकता. जर हजार रुपयाची रिस्क घेताय तर तुमचं टार्गेट हे दोन हजार रुपये असू शकतं. अशा वेळेस दुसऱ्या दिवशी जर तुम्ही परत दोन हजार रुपये कमवले तर तुमची कॅपिटल अकरा हजार होऊ शकते. पण त्याच हजार रुपयाच्या नादात नादात जर तुम्ही तो जर लॉस रिकवर करायला जर गेलात अशा वेळेस तुम्हाला दोन हजार रुपये, तीन हजार रुपये, चार हजार रुपये, पाच हजार रुपये असा लॉस होऊ शकतो. आणि असा लॉस हा कंटिन्युअसली रिकव्हरीच्या नादात हा वाढत जातो आणि मार्केटमध्ये तुमचा संपूर्ण कॅपिटल एका दिवशी जाते. तर मी तुम्हाला सांगेन की मार्केटमध्ये जेव्हा तुम्हाला लॉस होतो ना, ह्या लॉसची लिमिट ठरवून घेतल्यानंतर तो लॉस कधीही रिकवर करायचा नसतो, तो लॉस ॲक्सेप्ट करायचा असतो. हा माइंडसेट खूप जास्त इम्पॉर्टंट आहे. तुम्हाला वाटत असेल की हा काय सांगतोय की मार्केटमध्ये लॉस ॲक्सेप्ट करायचा, तर नक्कीच सांगेन मार्केटमध्ये लॉस ॲक्सेप्ट करायला शिका. हा माइंडसेट खूप जास्त इम्पॉर्टंट आहे, कारण मार्केटमध्ये जर तुम्ही तुमचा लॉस जर ॲक्सेप्ट केला ना तर मार्केटमध्ये तुमच्या कॅपिटलवरती अजिबात कसलीही रिस्क येत नाही. हजार रुपये जर लॉस असेल तर हजार रुपये लॉस झाला की तुमच्या मार्केटमध्ये तो दिवस बंद करा. प्रॉपरली विचार करा, तुमच्या मनात रिकव्हरीचा प्लॅन येणार नाही, तुमचा माइंडसेट डिस्टर्ब होणार नाही, तुमची कॅपिटल शिल्लक राहील आणि तुम्ही न दुसऱ्या दिवशी त्या नवीन माइंडसेटने पुन्हा मार्केटमध्ये येऊ शकता आणि मार्केटमध्ये तुम्हाला कधीही बाहेर पडण्याची गरज पडणार नाही. तर तर अशाच नॉलेजेबल व्हिडिओसाठी तुम्ही कमेंट करू शकता. अशा प्रकारचे खूप जास्त टॉपिक आपल्याकडे आहेत. अशा प्रकारचे आपण पंधरा ते वीस व्हिडिओ माइंडसेटवरती प्रॉपरली बनवू शकतो. तर तुम्हाला काय वाटतं नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला तर नक्कीच व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.